Hello friends, welcome to More Sir Academy. मित्रांनो, मी राहुल तुमचं आपलं सर्वांचं मोरे सर अकॅडमी या यूट्यूब चॅनलला स्वागत करतो. तर चला मित्रांनो, आपण आज पाहूया परिसर अभ्यास भाग 1 इयत्ता चौथी यातील पाठ ४ पिण्याचे पाणी यावरील प्रश्न उत्तर म्हणजेच आपला स्वाध्याय. तर स्वाध्याय पाहण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर बाजूला दिलेली बेल आयकन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. तर पाहूया मित्रांनो आपला प्रश्न अ, जरा डोके चालवा. यात आपल्याला दिलंय रवा आणि साबुदाणा मिसळले गेले आहेत, ते चाळून वेगळे करण्यासाठी कशी चाळणी घ्याल की ज्यातून साबुदाणा खाली पडेल अशी चाळणी का ज्यातून रवा खाली पडेल अशी चाळणी घ्याल. तर त्यांनी सांगितलंय मित्रांनो आपल्याला रवा आणि साबुदाणा मिसळला आहे तर आपल्याला एक अशी चाळणी घ्यायची आहे की ज्यातून एकतर रवा खाली पडेल नाहीतर साबुदाणा खाली पडेल. तर तुम्ही कोणती चाळणी घ्याल त्यांनी विचारलंय. तर पाहूया मित्रांनो आपलं उत्तर, रव्याचे कण हे साबुदाण्यापेक्षा लहान आकाराचे असतात, हे तुम्हा मला सर्वांना माहित आहे. जर चाळणीचे भोके साबुदाण्याच्या आकारापेक्षा लहान तसेच रव्याच्या कणांपेक्षा मोठी अशी असतील तर रवा चाळणीतून खाली पडेल, त्याचबरोबर साबुदाणा मात्र चाळणीवरच अडकून राहील. म्हणून अशी चाळणी घेऊ की ज्यातून रवा खाली पडेल व साबुदाणा हा चाळणीवरच राहील, जेणेकरून आपला रवा आणि साबुदाणा हा चाळून मोकळा होईल मित्रांनो. तर पाहूया आपला प्रश्न आ, खालील प्रश्नांची उत्तरे द्या. 1, लिंबाचे सरबत कोणकोणत्या पदार्थांचे द्रावण आहे? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो, लिंबाचे सरबत म्हणजे लिंबाचा रस, त्याचबरोबर साखर आणि मीठ पदार्थांचे पाण्यात केलेले द्रावण असते मित्रांनो. तर पाहूया दुसरं, पाणी स्वच्छ व पारदर्शक दिसत असले तरी ते पिण्यासाठी चांगले असेल असे नाही, याचे कारण काय असेल? तर त्याचं उत्तर आहे, पाणी स्वच्छ आणि पारदर्शक दिसत असेल तरी त्यात काही अपायकारक सूक्ष्मजीव असू शकतात. असे पाणी पोटात गेल्यास आपल्याला आजार होऊ शकतात. हे पाणी जरी स्वच्छ दिसते म्हणून ते पिण्यासाठी चांगले असेल असे नाही मित्रांनो. तर पाहूया आपला प्रश्न तिसरा, सरबत करताना साखर लवकर विरघळण्यासाठी आपण काय करतो? तर मित्रांनो तुम्हा मला सर्वांना माहित आहे की सरबत करताना त्यात घातलेली साखर आपण चमच्याने ढवळतो, त्यामुळे साखर ही लवकर विरघळत असते. पाहूया चौथा प्रश्न, तेल पाण्यात बुडते की पाण्यावर तरंगते? तर याचं उत्तर आहे तेल पाण्यावर तरंगत असते. जर मित्रांनो तुम्ही आपल्या मोरे सर अकॅडमी या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर बाजूला दिलेली बेल आयकन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. त्याचबरोबर आपले इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत मित्रांनो, त्यांना सुद्धा फॉलो करा. तर पाहूया आपला प्रश्न ई, तक्ता भरा.
पाठातील बुडणे, तरंगणे प्रयोग करताना मिळालेली माहिती पुढील तक्त्यात भरा. पाठात सांगितलेल्या वस्तूंशिवाय इतर वस्तू घेऊन तोच प्रयोग करा. त्यांची नावेही तक्त्यात योग्य ठिकाणी लिहा. तर ते तक्ता पाहूया मित्रांनो आपण. त्याला आपल्याला दिलंय वस्तू, त्याचबरोबर बुडणाऱ्या वस्तू, तरंगणाऱ्या वस्तू. तर त्यात आपल्याला पहिला आहे पाठात सांगितलेल्या वस्तू. त्यात आपल्याला खिळा, नाणे, माती, खडे, रबर, चमचा, कर्कटक. तर तरंगणाऱ्या वस्तूंमध्ये काड्या, शेंगांचे टरफले, पाणी. तसेच इतर वस्तूंमध्ये स्टीलचे भांडे, दगड, गोटी. तसेच तरंगणाऱ्या वस्तूंमध्ये पालापाचोळा व चेंडू. तर मित्रांनो तुम्हाला जर स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊन घ्या. पाहूया आपला पुढील प्रश्न ई, रिकाम्या जागा भरा. तर आपला पहिली रिकामी जागा आहे मित्रांनो दिसेनासे. साखर, मिठासारखे पदार्थ पाण्यात टाकून ढवळल्यावर दिसेनासे होतात मित्रांनो. तर आपली दुसरी रिकामी जागा आहे द्रावण. पाण्यात एखादा पदार्थ विरघळल्याने बनलेल्या मिश्रणाला द्रावण म्हणतात. तर आपली तिसरी रिकामी जागा आहे उपयुक्त. जलसंजीवनी हे उपयुक्त द्रावणांचे एक उदाहरण आहे. पाहूया मित्रांनो आपली चौथी रिकामी जागा. त्यात आपल्याला दिले आजार. सर्व सूक्ष्मजीव उपयोगी नसतात, काही सूक्ष्मजीव शरीरात शिरल्यास आजार होऊ शकतात. तर पाहूया पाचवी रिकामी जागा हलक्या. तरंगणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा हलक्या असतात, तर बुडणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा जड असतात. याच प्रश्नातली आपली दुसरी रिकामी जागा. पाहूया सहावा प्रश्न, गढूळ पाणी स्वच्छ करण्यासाठी त्यात तुरटी फिरवतात मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या रिकाम्या जागा झाल्या आहेत. पाहूया आपला पुढील प्रश्न उ, चुकी बरोबर सांगा. तुरटीची पूळ पाण्यात विरघळत नाही. तर काय असेल मित्रांनो याचं उत्तर? तर याचं उत्तर आहे चूक. दुसरं पाहूया, पाण्यात सूक्ष्मजीव जगू शकत नाहीत. याचं उत्तर आहे मित्रांनो चूक. पाण्यात सूक्ष्मजीव जगू शकतात. गढूळ पाणी स्थिर राहिल्यास गाळ तळाशी जमतो. याचं उत्तर बरोबर आहे मित्रांनो. खोडरबर पाण्यात तरंगते. याचं उत्तर चूक आहे मित्रांनो. खोडरबर हे पाण्यात डुबते. पाचवं, चहा गाळून त्यातील चौथा वेगळा करता येतो. बरोबर आहे मित्रांनो याचं उत्तर. पाहूया मित्रांनो आपला पुढील प्रश्न उ, पाणी पारदर्शक होते म्हणजे काय होते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, पाण्यात तरंगणारे मातीचे कण व इतर कचरा पाण्याशी तळाशी बसतो मित्रांनो, तेव्हा पाणी पारदर्शक होत असते. ज्यावेळी गढूळ पाण्यात तुरटी फिरवली जाते त्यावेळी तुरटीचे कण पाण्यात पसरतात. या कणांना मातीचे बारीक कण चिटकतात. हे सर्व वजनाचे जड असे मोठे कण पाण्याच्या तळाशी जमा होतात. असे पाणी पारदर्शक होत असते मित्रांनो. तर आपला ह्या ठिकाणी स्वाध्याय आपला कंप्लीट झालेला आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बाजूला दिलेली बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून घ्या. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you friends watching this video. Bye bye and best of luck friends.